पहिली गोष्ट म्हणजे कसलाही न्यूनगंड बाळगू नका आणि प्रत्येक बाबतीमध्ये मतभेद व्यक्त करायला शिका. म्हणजे आपण कोण आहोत, आपला शैक्षणिक दर्जा काय, एकूण कर्तृत्व काय याचा अजिबात विचार न करता मत ठोकून द्यायचं, विषय कुठलाही असो. म्हणजे आता अमेरिकेची आर्थिक घडी नीट बसवण्याचा खरा मार्ग कोणता या विषयावरती आपण स्वतः पुणे महानगरपालिकेत उंदीर मारायच्या विभागात आहोत नोकरीला हे विसरून मत ठणकावता आले पाहिजे. अमेरिकेची आर्थिक आघाडी ठोका. आयुष्यभर जर कोणी आपल्याला तरुणपणाने जगवीत असेल तर ते म्हणजे विनोद आणि काव्य. हास्याची संगत सुटली की माणूस मनानं म्हातारा झाला हे ओळखावं.